श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकर बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, दत्त जयंती सप्ताह आपला जवळ आलेला आहे. तर आता अठ्ठावीस तारखेपासून तर पाच तारखेपर्यंत दत्त जयंती सप्ताह आहे आणि ह्या सप्त्यामध्ये आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर पासून आहे आणि पाच डिसेंबर पर्यंत आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर पासून आहे आणि पाच नोव्हेंबर पर्यंत, म्हणजे पाच नो सॉरी पाच डिसेंबरला सांगता आहे. चार डिसेंबरला दत्त जयंती आहे. तर आपल्याला सप्त्यामध्ये पारायण करायचं आहे, गुरुचरित्र पारायण करायचं आहे. गुरुचरित्र पारायण आपण शक्यतो केंद्रातच करा. शक्यतो म्हणजे मला सांगण्याचं कारण असं असतं की केंद्रामध्येच करा का सांगते सप्त्यामध्ये, इतर वेळेला आपण घरी करा, पण सप्त्यामध्ये का सांगते, कारण की केंद्राचा जो संकल्प असतो ना सप्त्याचा, की तो असं असतो पूर्ण भारतामध्ये जेवढे पारायणाला बसलेले आहेत ना तेवढ्या पारायणाचं पुण्य लागो, प्रत्येक सेवेकराला तेवढं पारायणाचं पुण्य लागो, असं संकल्प असतो केंद्राचा. आणि जेव्हा बघा केंद्राचे म्हणजे जेव्हा दत्त जयंती सप्ताह असतो, स्वामीचे पुण्यतिथी सप्ताह असतो, तर तेव्हा साधारण म्हणजे सात ते आठ लाख लोक पारायणाला बसत असतात. सगळं पूर्ण जास्त असेल पण कमी नाही, जास्त असेल पण कमी नाही, परंतु ते सात आठ लाख तरी असतातच प्रत्येक वेळा. कारण की जेव्हा हे होतं ना, पारायण चालू असतं ना, तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी दिंडोरीचे आपले काही सेवेकरी येत असतात संख्या मोजायला. प्रत्येक केंद्रात भेट देतात ते आणि काही काही ठिकाण म्हणजे त्या त्या ठिकाणचे ते ते सेवेकरी येतात आणि संख्या मोजत असतात. तर मग सप्त्यानंतर जी काही मासिक मीटिंग असते आपली महिन्याच्या चौथ्या शनिवारी, मग ते सगळे तिथे नोंदवतात. सगळे घेऊन ये ना अगोदरच तिथं नोंदवतात, म्हणजे आले का तर लगेच ते संख्या मोजून घेतली की त्यांनी नोंदवतात. जेव्हा सप्त्याच्या याचे सॉरी महिन्याच्या चौथ्या शनिवारी मासिक मीटिंग असते ना आपले त्र्यंबकला, तेव्हा ते संख्या काउंट करून मग सांगतात का किती पारायण झाले. तर प्रत्येक वेळेला सात आठ लाख तरी पारायण होतात. मग तुम्ही विचार करा, जेव्हा आपण घरी गुरुचरित्र पारायण करतो सप्त्यामध्ये असेल, इतर वेळेला आपल्याला आपण एकच पारायण करतो आणि आपल्या एकच पारायणाचं पुण्य मिळत असतं त्यावेळेला. जेव्हा केंद्रात करतो ना तेव्हा एवढ्या पारायणाचं पुण्य मिळतं, कारण की तेवढा संकल्प के तसा संकल्प केलेला असतो म्हणून तेवढे पारायणाचं पुण्य मिळतं. आता तुम्ही विचार करा, तर आता सात ते आठ लाख होतात, आपण पाचच लाख धरून घ्या, आपण एकच लाख धरून घ्या, पाच लाख होतात, आपण एकच लाख धरून घ्या, परंतु तुम्ही विचार करा एक लाख पारायण होणं करण्यासाठी तुम्हाला किती जन्म घ्यावा लागेल, बरोबर?
किती जन्म घ्यावं लागतात आणि एका जन्मात तर होतच नाही. आपल्याला एक पारायण करायचं असतं तर करता करता करत करत वर्ष निघून जातं, तर होत नाही. या महिन्यात करू, उद्या करू, परवा करू, असं करता करता वर्ष निघून जातं, होत नाही. आणि ते पारायण ते सगळ्यांच्या बरोबरीने सामुदायिकमध्ये होतं ना, आपली एवढी मोठी आपल्याला पुण्य लागतं आणि एवढी मोठी ऊर्जा भेटत असते. म्हणून मी म्हणजे हे करून सांगते, आवर्जून आपण केंद्रामध्ये पारायणाला बसत चला. सप्ताह जेव्हा असतो ना, सप्त्यात केंद्रात बसायचे, इतर वेळेला घरी बसायचं, पण सप्त्यात केंद्रात बसायचं. मला माहिती आहे की बऱ्याच ठिकाणी ना बसायला जागा नसते. म्हणजे आमच्या पण केंद्रामध्ये असं होतं, पारायण म्हणजे हे जे आहे गुरुचरित्र पारायणाचा प्रचार प्रसार भरपूर झालेला आहे. बऱ्याच लोकांना म्हणजे माहिती आहे की सप्त्यातला पारायण केंद्रात करण्याची काय पुण्य असतं. तर प्रत्येक केंद्रामध्ये असं होऊन जातं की जागा राहत नाही बसायला. आमच्याही केंद्रात होता, अर्थात आमचं केंद्र तर छोटंच आहे, परंतु मोठे केंद्र आहेत ना, जिथे जिथे मोठे केंद्र आहे ना तिथे सुद्धा बसायला जागा राहत नाही, इतकी संख्या असते. अक्षरशः त्यांना नंतर जे उशिरा येतात ना तर त्यांना घरी जायला सांगता सांगावं लागतं आणि त्यांना घरी पारायण करायला लावतात. इतके मोठे मंडप टाकून सुद्धा आहे ना जागा राहत नाही, कारण की इतकी संख्या असते पारायणाला. म्हणून सांगते की सप्ताहामध्ये खूप पारायण होत असतात, म्हणजे आठ नऊ लाख सात आठ लाख तरी होतच असतात पारायण. दरवेळेचं तेवढं आहे, सात आठ लाख पारायण होतात. म्हणून आपण सप्त्यामध्ये आवर्जून पारायण करायचं. कुठलाही सप्ताह असेल, दत्त जयंती सप्ताह असेल, स्वामीचे पुण्यतिथी सप्ताह असेल, तर म्हणजे सगळं काम राहू देऊन त्या सप्त्यामध्ये पारायण करायचं. आणि ते पारायण आपण शक्यतो केंद्रात करायचं. तर नसेलच जागा आपल्याला, आता हेच नाहीये, तेव्हा मग आपण घरी करायचं, परंतु शक्यतो केंद्रात. त्यासाठी अगोदरच नाव नोंदवायचं आणि अगोदरच जाऊन बसायचं. जे उशिरा येतात ना मग त्यांना जागा राहत नाही, जे लवकर येतात त्यांना भेटून जाते जागा, जे उशिरा येतात त्यांनाच नाही भेटत. असं दर सप्त्याचं होत असतं ते. त्याच्यामुळे मी सांगते सप्त्यात पारायणाला अवश्य बसा. पारायणाच्या खूप मोठी ऊर्जा असते. आता गुरुचरित्र पारायण सप्त्यामध्ये करायचं असतं. आता हे गुरुचरित्र तर तुमच्याकडे आहेच, आणि नसेल तर तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला माझ्याकडे गुरुचरित्र ग्रंथ मिळून जाईल. पण हे व्हिडिओ मी लवकर टाकते याच्यासाठी की तुम्हाला ग्रंथ हवा असेल तर तुम्हाला तो ग्रंथ भेटून जाईल. कारण की बघा, आपल्याला सप्त्याच्या अगोदर ग्रंथ भेटला तर आपल्याला ते वाचन करता येईल. म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ थोडा लवकरच टाकणार आहे, म्हणजे टाकते, तर तुम्ही त्यानुसार तुम्ही ग्रंथाची ऑर्डर द्या आणि ग्रंथ मागवून घ्या. नंतर बऱ्याच वेळा असं होतं, बऱ्याच वेळा म्हणण्यापेक्षा प्रत्येक वेळा असं होतं, नंतर ग्रंथ राहत नाही. सप्त्याच्या अगोदरच एक पाच सहा दिवस अगोदरच ग्रंथ संपून जातात. आमचेच नाही, दिंडोरीला सुद्धा राहत नाही ग्रंथ, त्र्यंबकेश्वरला सुद्धा राहत नाही, दिंडोरीला सुद्धा राहत नाही. म्हणजे आमचे ग्रंथ संपले की आम्हाला वाटतं आम्ही तिकडून आणून देऊ तुम्हाला, पण तिथं सुद्धा शिल्लक राहत नाही. प्रत्येक वेळचा असं आहे, प्रत्येक सप्त्याचा असं आहे की तिथले सुद्धा जेवढे असेल तेवढे सगळे संपतात असतात. आणि ते दरवेळेस आहे ना जास्त करत असतात. मागच्या वर्षी समजा उदाहरणार्थ त्यांनी दोन लाख ग्रंथ बनवले तर पुढच्या सप्त्यामध्ये ते तीन लाख बनवतात, तरी ते संपतात. असं असतं. आणि जुना पण स्टॉक असतो तो पण संपतात.
म्हणून आपल्याला जर हवं असेल ना तर आपण लवकर कॉन्टॅक्ट करा, म्हणजे आपल्याला ग्रंथ भेटेल आणि आपल्याला त्या वेळेला वेळेवर वाचायला भेटेल. नाही तर मग उशिरा ग्रंथ आला मग काय करायचं ताई, असं होऊन जातं. कारण की आपली जी काही या इच्छा असते ना आणि आपला उत्साह असतो त्यावेळेस वाचण्याचा, आणि त्यावेळेस निघून गेली का, ती वेळ निघून गेली का मग आपल्याला वाचायला मग मूड नाही लागत, मग आपलं नाराजगी होती. म्हणून आपण लवकरात लवकर ग्रंथ ऑर्डर करा, ग्रंथ मागवा. ग्रंथ आपल्या हातात अगोदर चार दिवस अगोदर येऊन पडला तर चालेल, असं नाही की आता खूप जण असे करतात, बघितली ताई त्या दिवशी व्हिडिओ पण म्हटलं अजून वेळ मागव, मग वेळेवर मागवता, मग ग्रंथ संपलेला असता, किंवा मग ग्रंथ मागवले, घेतला, मी पाठवला, मग म्हणता ताई आता मला दोनच दिवसात ग्रंथ पाहिजे, लगेच उद्या पाहिजे किंवा लगेच दोन दिवसात पाहिजे. काही काही जण म्हणतात उद्या पाहिजे, तुम्ही जास्त पैसे घ्या ना आम्हाला लगेच द्या, परंतु तसं होत नाही. जास्त पैसे जरी दिले तरी ती गाडी जेव्हा जाणार तेव्हाच जाणार, माझी एकटे तुमच्या एकट्यासाठी स्पेशल गाडी जाणार नाही. परंतु ते ग्रंथ आपण अगोदर जर मागवले तर बेटर असेल. आपल्या घरात आठ दिवस अगोदर येऊन पडू द्या, वेळेवर आपली फजिती होणार नाही. दरवेळेस असं होतं मग ताई आम्हाला, मग ते खूप आम्हाला हे करता की नाही मला पाहिजेच, आम्हाला आत्ताच पाहिजे, मग तेच मग असंच आम्ही आम्हाला प्रत्येकाला सांगावं लागतं नंतर ताई हे आमच्या हातात, इथून पाठवणं आमच्या हातात असतं. आता तुम्ही ऑर्डर दिली की मी लगेच त्या दिवशी ऑर्डर, समजा सकाळी ऑर्डर दिली की मी संध्याकाळी लगेच पॅकिंग करून पाठवते पार्सल, परंतु किंवा रात्री दिली तर दुसऱ्या दिवशी पाठवते. परंतु तुम्ही म्हणाल ताई तुम्ही दिला आणि मी लगेच मला दुसऱ्या दिवशी द्या, तर असं कुठेही मिळत नाही. कारण की इथून आप मी इथून पाठवलं, तिथून त्यांनी पाठवलं, पण पुढचं माझ्या हातात नाही, पाठवणं माझ्या हातात आहे. ह्या कुरिअर आपले इथले कुरिअरवाल्यांनी पाठवणं त्यांच्या हातात आहे, तिथून पुढे आणखी त्यांचं का ते आपल्याकडे येणाऱ्या कुरिअर ऑफिसच्या हातात आहे. म्हणजे असं असतं ते काही आपल्या माझ्या हातात नाही. म्हणून आपण ह्या गोष्टी आवर्जून लक्षात घ्या की ग्रंथ हवा असेल तर लवकरात लवकर ऑर्डर करा. नंतर आपल्याला भरपूर आठ पंधरा दिवस जरी वेळ आहे तर आपण त्या आठ पंधरा दिवसाची वाट बघण्यात आपण वेळ घालवू नका, म्हणजे तुम्हाला वेळेत ग्रंथ मिळेल. तर असो, आपल्याला हे सांगायचं होतं मला आजच्या व्हिडिओमध्ये की न गुरुचरित्र ग्रंथ हा सप्त्यामध्ये वाचण्याचं खूप मोठं पुण्य असतं. तर आपण आवर्जून गुरुचरित्र ग्रंथ हा सप्त्यामध्ये वाचन करा. सप्त्यामध्ये केंद्र तुमच्या जवळपास केंद्र असेल तर केंद्रातल्या सगळ्या सेवा करा, प्रहर करा, त्यानंतर याग करा, त्यानंतर नित्य स्वाहाकार असेल, याग असेल, पाठ असेल, जी पण आरतीची सेवा असेल, जी पण सेवा असेल तर ती आपण जास्तीत जास्त सेवा सप्त्यामध्ये करा. कारण की सप्ताह हा जो असतो ना, आपली जशी मुलांची सहामाही वार्षिक परीक्षा असते ना, असा असतो. आणि त्याच्यामध्ये आपण जेवढी जास्त सेवा करू ना तेवढी चांगली असते. आणि एक असं सप्ताहाचं असतं, म्हणजे ही एक आपली सहामाही वार्षिक परीक्षा असते. जर तुम्ही सप्त्यामध्ये तुमची सेवा जर भरपूर असेल ना, सप्त्यात अडचण येत नाही. पण तुमची सेवा जर कमी कुठेतरी कमी पडत असेल ना तर सप्त्यात अडचण येत असते. म्हणजे जसं मुलांचं कसं अभ्यास खूप झालेला असला की मुलांना कुठलाही प्रश्न अडत नाही, आणि अभ्यास नाही झाला की मग मुलांना ती प्रश्न अडतात, मग तो पेपर त्यांना अवघड जातो. तसंच आपल्या सप्त्याचं असतं. म्हणून आपण इतर वेळेला सुद्धा आपण आपली सेवा ही रेग्युलर करत चला, म्हणजे तुम्हाला सप्त्यात कुठली अडचण येणार नाही. तुमच्याकडून स्वामी जास्तीत जास्त सेवा करून घेतील आणि स्वामींनी सेवा करूनच घ्यावं सगळ्यांकडनं, ही माझी स्वामींना सुद्धा विनंती आहे. तर असो, आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.